मंडळी, कोकण रेल्वे रत्नागिरी स्टेशनचं नवीन रूप पाहायला मिळणार आहे काही दिवसात आपल्याला. आणि आता आपला प्रवास चालू होणार आहे थोड्या दि थोड्या वेळाने, दिवसांनी नाही, थोड्याच वेळाने. आणि पूर्ण स्टेशनचं काम चालू आहे. Konkan railway M H zero आठ ओनली रत्नागिरीकर. कोण कोण रत्नागिरीतून आहेत कमेंट करा नक्की. मी आणि शुभम चाललो आहे आता सिंधुदुर्गला. समजेल कशासाठी जातोय ते तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून Konkan railway M H zero आठ रत्नागिरी स्टेशनवरून सगळ्यांचं कोकणकर आजीसोबत आणि नाथ कोकणचा <laughs> यूट्यूब चॅनलद्वारे स्वागत आहे मित्रांनो नवीन चॅनलवरती. तर आता आम्ही चाललो आहे सिंधुदुर्गला, पण आमची जी ट्रेन येणार आहे मंगला एक्सप्रेस ती आहे कणकवलीपर्यंतच, कारण ती सिंधुदुर्गला थांबत नाही. थोडा लेटच झाला आम्हाला आणि का चाललो आहे ते तुम्हाला सांगेनच. तर आजचा प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे, माझ्यासोबत शुभम आहे. बघूया कसा प्रवास होतो, व्हिडिओ छोटाच असेल. त्याच्यानंतर अजून एक व्हिडिओ चालू करेन, कारण आम्ही चाललो आहे गणपती विसर्जनाला. जे आपले मित्रमंडळी आहेत सिंधुदुर्गामधले, सुकलवाडमधले, त्यांच्याकडे आहेत ना गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, एकवीस दिवसाचा गणपती. तर तिकडे जातो आहे. ट्रेन ही लेट झाली, ट्रेन पावणे एकची ट्रेन आता वाजले दीड वाजला तरी अजून आले नाही. तर नाथ कोकणचा माझ्यासोबत शुभम आहे. <laughs> चला आजचा प्रवास कसा होतो बघूया, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. ऊन बेकार आहे, शुभमला जागा पण मस्त भेटले. आणि आधीच आम्ही आहे जरा तापलेलं आहे, ते ह्या उन्हात अजून तापू. पाऊस होता अचानक भयानक पाऊस पण लागतो, ऊन पण लागतंय आणि काय नाही काय. कृपया लक्ष द्या, आपली ट्रेन येते आता, तो हा पण येतोय, त्याला पण घेऊन जातो.
त्याला पण घेऊन जा.
गाडीत जागा असेल तर घेऊन जा त्याला. ट्रेन आली, आम्ही एकदम शेवटला आलोय पहिल्यांदा.
बाकीचे बघ किती आहेत, बाकीचे बघ किती आहेत तिकडे.
हां हां तिकडे भरपूर आहे. हा एकटाच आहे, वन मॅन शो.
एरिया दिलेला आहे.
पहिला पहिला जनरल डबा आहे, पण ह्या आहे ना, ह्या ट्रेनमध्ये जास्त भैये लोक असतात, तिकडे जाणार आहे. बघूया आता आम्हाला किती गर्दी भेटते ती, की रिकामी जाते, कारण पुढे एक डबा आणि मागे एक डबा आहे. वातावरण बघा काय झालंय, पूर्ण ऊन, एकदम शेवटला आलोय आम्ही.
लेट का होईना पण आपली ट्रेन आलेली आहे एक नंबर प्लॅटफॉर्मला. आणि वाजलेत बरोबर पावणे दोन दुपारचे. जायपर्यंत किती वाजतील काय माहिती. आपल्याला उतरायचं कणकवलीला आणि तिथून मग आपल्या न्यायला येणार आहेत आपले मित्र. तर कणकवलीपर्यंतचा हा प्रवास असणार आहे आपला.
भाई काय प्रकार.
गर्दी बघा काय ते, आधीच भरला आहे. गर्दी आहे गर्दी, बेकार गर्दी, बेकार पाऊस, बेकार गर्दी.
चायना चिनीच्या आमच्या उतरले.
कुठं आहे?
हे काय समोर चिनीच्या आमच्या
अरे <laughs> नक्की बने की भले. चला आपण इथं बसूया. हा, डोब्यानेच प्रवास करायला लागणार. पूर्ण गर्दी आहे ट्रेनला. आमची ए सी ए सी आमची तिकीट चांगली भेटली होती ए सीमध्ये.
एसी मध्ये आम्ही फुल एसी आहे.
हां, गर्दी जाम आहे, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही.
राहुल दुसरीकडे नाही कुठं.
काय सगळेजण ए सीमध्ये झोपलेले आहेत. आम्ही काय इथंच जायला लागेल, एकच आहे.
काय इथे राहुल, इथे राहुल.
कणकवली रेल्वे स्टेशन फायनली आपण पोचलोय कणकवली रेल्वे स्टेशनला. बघूया कोण न्यायला आलं आपल्याला.
असा देत नाही. काय करायचं, कसं
आणि रेल्वे स्टेशन पण दाखवतो तुम्हाला कणकवलीचं नवीन रूप. मंडळी संध्याकाळचे साडेचार झाले आहेत आणि बरोबर पोचले कणकवली रेल्वे स्टेशनला. खूप लेट झाली ट्रेन, एक दीड तास ट्रेन लेट झाली बरोबर. आणि आता आपल्या न्यायला आलं आहे नामदेव आणि अक्षय भाऊ आला आहे. तर जाऊया आता, इथून जायचं परत सिंधुदुर्गला, कारण ही ट्रेन सिंधुदुर्गला थांबत नाही. तर सिंधुदुर्गमध्ये सुकलवाडला जायचं आपल्याला. तर जाऊया आता, दाखवतो तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन दाखवतो तुम्हाला. शुभम नाथ कोकणचा आहे सोबत.
किती प्रमोशन प्रमोशन किती
हां नाथ भरपूर प्रमोशन. अक्षय भाऊ हो नामदेवा सिंधुदुर्ग थांबत नाही गाडी. चला यांना कुठं कुठली
अक्षय कुठली
यांना कुठं स्टेशन बघा कसं गेलं बाहेरून. हे आहे कणकवली रेल्वे स्टेशन. न्यायला बाईक घेऊन आलेत आम्हाला. वातावरण बघ काय झालं, एक नंबर. पाऊस येणार वाटतं. हे बघा कणकवली.
तर मंडळी हा व्हिडिओ आहे सत्तावीस तारखेचा, जेव्हा आम्ही मालवणात गेलो होतो सिंधुदुर्गला. पहिला आम्ही कणकवलीत उतरलो, कारण सकाळची ट्रेन आम्हाला भेटली नाही, म्हणजे थोडा लेटच झाला आणि एकची ट्रेन पकडली होती, ती कणकवलीला थांबणारी होती. कणकवलीवरती आपल्याला मित्र भेटायला आले होते आपले, आणि आपण तिथून गेलो होतो सिंधुदुर्ग सुकलवाडला. सिंधुदुर्ग आणि कणकवलीच्या मधलं अंतर काही जास्त नाही आहे, एक वीस पंचवीस मिनटात आपण बाईकने पोहोचलो त्यांच्या घरी सुकलवाडमध्ये. आणि विसर्जनचा दिवस होता सत्तावीस तारीख, कारण त्यांच्याकडे आहे ना एकवीस दिवसाचा गणपती ठेवला नाही होता. प्रत्येकाच्या मनात बाप्पाविषयी भरपूर श्रद्धा आहे. काही दिवसाचे गणपती सहा दिवसाचे, दीड दिवसाचा पण गणपती असतो. तिथे एकवीस दिवसाचे गणपती होते दोन. आणि विसर्जनचा सोहळा एकदम मस्त पार पडला.
मस्त वाजत गाजत गणपती गेले. तिकडे डी जे ॲक्च्युली बँजो होता, पण सगळी पोरं तिथलीच वाजवणार होती, त्याच्यामुळे डी जे सांगितलं. आणि डी जेवरती नाचत नाचत गणपती बाप्पा त्यांनी व्हाळावर, आपण कसं नदीवर तिकडं व्हाळ असतो, व्हाळ बोलतात त्यांच्याकडं, तर नेलं आणि विसर्जन वगैरे व्यवस्थित झालं. आम्ही पण घाई गडबड होतो, त्याच्यामुळे जास्त काही व्हिडिओ बनवला नाही. आणि दुसऱ्या दिवशी परत आम्ही रिटर्न आलो लगेच सकाळी, का आता काम होतं म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ थांबवतोय. आणि आता मंडई आहे ना, नवरात्रीचे दिवस चालू होतील, मस्तपैकी गरबा आणि नवरात्री म्हटल्यावर नऊ दिवस नऊ बाऱ्या. आमच्याकडे शक्तितुरा आणि नमन भरपूरच जोरदार चालू असतं. आणि आता सध्या तर शक्तितुरा जोरदार चालला आहे, कोकणचा शक्तितुरा नाच हा हा एक नंबर. तर नऊ दिवस नऊ बाऱ्या आपण बघू आपण, असं काय ना, पण बारीचा व्हिडिओ आहेत ना आपल्या दुसऱ्या चॅनलवरती येतील. राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावरती येते, नवीन चॅनलवरती. सगळ्यांनाच माहीत नसेल पण आहे, त्याच्यावरती बारांचे व्हिडिओ येतील. कारण वेगवेगळे शाहीर वेगवेगळ्या आवाजात आपले कला सादर करत असतात, त्याचाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील, राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून. आणि आजचा व्हिडिओ थांबवतोय. शांत वातावरण आहे, असं वातावरण असलं की आम्हाला मलब आहे असं बोलतात, ऊन पण नाही आणि पक्ष्यांचा किलबिलाट. दुपारचे वाजले जाता सव्वा चार. बघा शांत वातावरण एकदम. आणि लवकरच कापणीला पण सुरुवात होईल. अजून होतंय, काय काय जणांचं पसवलं आहे भात, एकदम तयार झाले कापायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लवकरच परत. आणि मालवणला जायचं म्हणजे आहे ना, चार पाच दिवस तरी पाहिजे, फिरण्यासारखं भरपूर काय. आपल्याला किल्ल्यावरती पण जायचं राहिलं आहे. आम्ही जातो घाई गडबडीत, दुसऱ्या दिवशी परत येतो. तिकडचे माणसं पण मग थांबना थांबना करत असतात, वाईट पण वाटतं, पण काय करणार, कामही असतात. त्याच्यामुळे मग एका दिवसात रिटर्न आलो आम्ही. परतच्या वेळी जाऊ तेव्हा दोन तीन दिवस राहायलाच जाऊ आणि फिरू आपण मालवण थोडंसं फिरू. आणि चला आजचा व्हिडिओ थांबवतोय. अजून पण इकडचे तिकडचे गावचे व्हिडिओ येते. तुम्हाला कुठचे व्हिडिओ बघायला आवडतात आणि आवडतील आपल्या चॅनलवरती तर कमेंट करून सांगा. आपण एक गावातली आठवण म्हणून माझी स्वतःची घरचीच आठवण साठवून ठेवण्याचा प्रयत्न असतो. आणि व्हिडिओ बघितला असेल घरच्याच जास्त असतात तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आरजी के साथ. घर बसल्या सगळ्यांना कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.